मनपाच्या मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 मधील प्रकार. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी महानगरपालिका मराठी मुलांची शाळा क्रमांक 26 मधील इयत्ता दुसरी ते पाचवी मधील 8 विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातून विषबाधा झाली. विद्यार्थ्यांना जेवण दिल्यानंतर त्यांच्या भाजीमध्ये उंदीराची शेपूट आढळून आले, तर विद्यार्थी शाळेतून घरी गेले असता त्यांची प्रकृती खराब झाली. सर्व बाधित झालेल्या विद्यार्थ्यांना सामान्य रुग्णालयात येथे दाखल करण्यात आले. घटनेला 24 तास होऊन गेले तरी या घटनेशी संबंधित असलेल्या व्यक्तींवर मनपा प्रशासनातर्फे कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. बाधित असलेल्या विद्यार्थ्यांचे पालक आज दिनांक 28 फेब्रुवारी रोजी मनपा प्रशासनाकडे गेले असल्यास त्यांना टाळाटाळीचे उत्तर देण्यात आले. म्हणून maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे जाऊन बाधित झालेल्या विद्यार्थ्यांची व पालकांची भेटी घेतली व प्रशासनाला आवाहन करण्यात आले की संबंधित व्यक्तीवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
मनपा शाळा 26 नंबर दुसर इथे काल बीजबाधा झाली मुलांना, त्यांच्या खिचडीमध्ये उंदीर निघाला आणि पाहिलं असता तर जवळपास 10 ते 12 हे लहान मुलं इथे ॲडमिट आहे. इथे सगळे पालक लोक मनपा प्रशासनाकडे गेले असल्यास त्यांनी म्हटलं की आम्हाला काही सांगू नका, हे हेडमास्टरला सांगा. हा टाळाटाळ करणं पूर्ण प्रशासन करत आहे. इथं कारवाई तर करतच नाही, मात्र कोणावर जबाबदार कोणा त्याच्यावर सुद्धा कारवाई करत नाही. लवकरात लवकर संबंधित जे जे याच्यात असणार दोषी त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. इथे जर या लहान मुलांना काही झालं तर याचं पूर्ण जबाबदार हे प्रशासन राहणार. काय झालं मावशी सांगा.
ते खिचडी खायला घेतलं ना तू, तर त्या रश्यामध्ये शेपटी निघाली.
अच्छा.
हो.
शेपूट उंदीर निघला, पूर्णच उंदीर आहे, त्याचे तुकडे विकडे सर्व आहे त्याच्यात.
सगळं ते हेच झालं त्याच्यात, गाभच झाला चंदा चंदा आणि एक लेकराच्या पायात निघालं.
पूर्ण चंदा चंदा झाला त्याच्या अंदर पूर्ण उंदीर. पत्रावर काढलेच आहे खूप सारा मोठा.
होय दादू.
चल बेटा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.